हॅलो, नमस्कार. मी विजया गायकवाड. आपण मराठी बिग बॉस सीझन फाईव्हचे रिव्ह्यू ऐकतोय, episode number forty one. आजच्या एपिसोडचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे, म्हणजे आपला हिरो सूरज हा झालेला आहे कॅप्टन. तर खूप मजा आली आज. आज जे टास्क होतं, पहिला जो टास्क दिला होता त्यांनी कोणता दिला होता? बीबी फार्मचा टास्क दिला होता. ते तोडफोडीमुळे तो काय झाला, तो कॅन्सल झाला. त्याच्यानंतर दुसरा टास्क दिला होता कॅप्टनशिपचा, तो टास्क होता. त्या टास्कमध्ये ट्रेन म्हणजे बस पकडायची होती. त्या बस पकडायमध्ये चौघ जण फायनलाइज झाले होते. एक होती जान्हवी, दुसरी होती वर्षाताई, तिसरी होती आपलं अंकिता आणि चौथा होता आपला सूरज. चौघा जणांपैकी एकाला कॅप्टन बनवायचं होतं. मग आता कॅप्टनशिपचा जो टास्क आहे तो एकेचाळीस एपिसोडमध्ये दिलेला आहे. त्यामध्ये डान्स करेपर्यंत ते छत्री धरून ठेवायची किंवा जर मत मांडायचं असेल, बाद करायचं असेल तर ते रिंगणामध्ये आणून ठेवायचं असं होतं. असं हा टास्क होता. तर यामध्ये सूरजनं खूप छान प्रकारे परफॉर्म केलेला आहे. पहिल्या वेळेस जेव्हा सुरुवातीला जो आहे सगळ्यात आधी डी पी दादा बजर वाजवतात आणि रेन डान्स करतात. त्याच्यामध्ये त्यांनी पहिलं मत बाद जे आहे ते जान्हवीला केलं असतं. मग जान्हवी खूप तनतन करते, तिला खूप राग येतो की असं मी चांगली होण्याचा प्रयत्न करते पण मला कोणी संधीच देत नाही, काय फायदा, ब्ला ब्ला ब्ला. तिला खूप म्हणजे वाईट वाटतं. त्याच्यानंतर परत niki डान्स करते टिप टिप बरसा पाणी या गाण्यावर. त्यावेळेस तिचं पण जे टा ती जान्हवीला बाद करते, कारण तिच्या वेळेस पण ते जे छत्री आहे ते रिंगणात आणली नसल्यामुळे तिचं पण ते मत ग्राह्य धरलं जातं आणि जान्हवी बाद होऊन जाते. त्याच्यानंतर अरबाज जेव्हा डान्स करायला तो तेव्हा जान्हवी म्हणजे पहिल्या ह्याच्यामध्येच खूप म्हणजे ओढण्याचा प्रयत्न करते, पण एकटी होती आणि तिघंजण असल्यामुळे ते ते त्याचे मत काही ग्राह्य धरले जात नाहीत. अरबाज आणि वैभवचे मतं काही ग्राह्य धरले जात नाहीत, कारण ती छत्री त्यांनी त्या रिंगणामध्ये पोहोचवलेली असते. त्यामुळं त्यांचे मत हे काय होतं, वेस्ट जातं, म्हणजे काही उपयोगाचं येतच नाही त्या दोघांचे मतं. मग शेवटी मग वर्षाताई आणि अंकिताला हे करतात, बाद करतात. बाकीचे जे उरलेले सदस्य आहेत त्याच्यामध्ये जे घनश्याम वगैरे होते, पॅडीदादा, जे जे काय आता उल अभिजित वगैरे, त्यांनी त्यांना सगळ्यांना वाटतं की डिझर्व कोण आहे तर सूरज आहे, कारण सूरजची जास्त मेहनत या टास्कमध्ये लागलेली होती. सूरज खूप मेहनत घेतला होता, म्हणून सगळ्यांनी ठरवलं की यावेळेस सूरजलाच कॅप्टन बनवायचं आणि यावेळेस खरोखरीच सूरज कॅप्टन बनलेला आहे. सगळ्यांचं अभिनंदन. असं सूरज पुढे जावा आणि आज सूरजच दिसला आपल्याला जास्त प्रमाणामध्ये, त्यामुळं असंच तो दिसला पाहिजे, असंच त्यानं काम केलं पाहिजे. आणि कॅप्टन झाल्याबरोबर हा मुलगा बघा गणपती बाप्पाला आपला तो काय म्हणतो, भाऊ म्हणतो, मोठा भाऊ म्हणतो. तो सगळ्यांचा म्हणजे त्या बिग बॉसचे जे कॅप्टनशिपची रूम असते त्याच्या पाया पडला, त्या गादीच्या पाया पडला, सगळ्यांना गल गळाभेट घेतला त्याने, सगळ्यांच्या शुभेच्छा एक्सेप्ट केला. त्याला ते सहीचे कॉईन मिळाले पन्नास पॉईंट, ते टाकले त्याने. आणि अशा पद्धतीने तो खूप छान प्रकारे आता कॅप्टनशिपमध्ये झालेला आहे. कॅप्टन बनला, कॅप्टनच्या रूममध्ये तो झोपला, एन्जॉय करतोय. सकाळ होते, सगळे गाणे डान्स करतात. मग निकीची नाटकं सुरू होतात सकाळी, चहासाठी मला चहा करून आणा, कारण कोणी कॅप्टन झाले की निकीला खूप त्रास होतो. तसं तर निकीनेच बनवलेलं, म्हणजे निकीनेही ठरवलं होतं की सूरजलाच बनवायचं, पण निकी काही ना काही करून आपल्या ह्याच्यामध्ये राहत असते, तिला आवडतं असं कॅमेऱ्यामध्ये येणं, तिला आवडत असतं, काही ना काही करत असते. मग चहाचे वाद होतात. आर्या तिथे चहाचे बेडवर आणून ठेवते तिच्या, अरबाज म्हणतो का आणून ठेवलं, मग ती जाऊन कॅप्टनशिपच्या रूममध्ये नेऊन ठेवते. मग सगळेजण म्हणतात अरे नका असं करू, आपण स्वतः सगळ्यांनी मिळून सूरजला बनवले, त्याला त्रास नका देऊ, नका नियम मोडू, म्हणून ते परत आणून ठेवतात. मग आर्या काय करते, ही अशीच करते, त्रास देते म्हणून ओरडत असतात. मग त्यावेळेस ती काय करते, निकी काय करते, दुसऱ्या पॅनमध्ये चहा बनवते, म्हणून ही असेच भांडे खराब करणार म्हणून लपून ठेवतात भांडे. मग परत वैभव सगळे येऊन ओरडतात की आपापल्या जागेवर भांडे ठेवा, तिला जे करायचं ते करू द्या, आपल्याला आपण जे करायचं ते आपण करूया म्हणतात. आणि भांडण होऊन जातं. फक्त महत्त्वाचा मुद्दा की आजच्या भागामध्ये सूरज झालेला आहे कॅप्टन. अभिनंदन सूरजचं, असंच तो खेळावा आणि सूरजला सगळ्यांनी वोट केलं पाहिजे. आता उद्या भाऊचा धक्कामध्ये काय होतं ते आपण म्हणजे आजच संध्याकाळी आपल्याला कळणार की भाऊच्या धक्क्यामध्ये काय होणार आहे, कारण आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपण सूरजसाठीच व्हिडिओ बनवते. Thank you.